पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सभा होते. कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची ही सभा आहे. आपल्यासोबत भाजपचे नेते धनंजय महाडिक आहेत. मोदींची सभा होते, दहा वर्षानंतर खरं तर मोदी कोल्हापूरमध्ये येत आहेत लोकसभेच्या प्रचारासाठी. कसं बघता या सभेकडे?
नाही, फार उत्सुकता कोल्हापूरमध्ये मोदीजींची आहे. देशभरामधल्या नागरिकांनी मोदीजींना पंतप्रधान तिसऱ्यांदा बनवण्याचा निर्णय घेतलेला आहे, कोल्हापूरकरांनी घेतलेला आहे. या निवडणुकीमध्ये प्रधानमंत्री मोदींची सभा होईल का नाही अशी एक शंका आमच्यासुद्धा मनामध्ये होती, परंतु त्यांनी वेळ दिली, आज ती सभा होते. तपोवन मैदानावर ही सभा होणार आहे. साधारण दीड ते दोन लाख लोक या सभेला उपस्थित राहतील असं अपेक्षा आहे. आणि कोल्हापूर लोकसभा आणि हातकणंगले लोकसभा, संजय मंडलिक साहेब आणि धैर्यशील माने हे दोघांचा प्रचारासाठी आज मोदी येत आहेत. त्यामुळे हे दोघंही आता गतवेळीपेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येतील अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे.
मात्र विरोधकांनी अशी एक टॅगलाईन वापरली की भीती गादीची म्हणून सभा मोदींची.
नाही, भीती कुणाची असायचं कारण नाही, घाबरलेले ते आहेत. कारण सगळीकडं कोल्हापुरात तुम्ही कुठेही गेला तर मान गादीला पण मत मोदीला ही टॅगलाईन फेमस झाल्यामुळं ते त्याचं थोडं बदलण्याचा प्रयत्न करतायत. मोदीजी कुणाला घाबरायचं काही कारण नाही. खरं म्हणजे त्यांच्याच पायाखालची वाळू घसरलेले आहे, त्यांना अपयश समोर दिसायला लागलेलं आहे आणि म्हणून अशा पद्धतीनं काहीतरी ते बोलतायत. खरं म्हणजे उमेदवार निवडून आणण्यासाठी जे काही करावं लागतं ते आपले नेते करतात, हे यातून दिसतंय. मोदीजी आपले दोन्ही उमेदवार निवडून आणण्यासाठी कोल्हापूरमध्ये आले, परंतु आज जे काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांच्या फॉर्म भरण्यासाठी कोण आलं का? संजय मंडलिक साहेबांचा आणि धैर्यशील मानेंचा फॉर्म भरण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री महोदय आले, उपमुख्यमंत्री महोदय आले, सभेसाठी मुख्यमंत्री येत आहेत, सभेसाठी पी एम येत आहेत. काँग्रेसचे जे आज ज्या म्हणतात की ज्यांना मान दिला पाहिजे, आम्ही आम्ही मान देतो, परंतु त्यांच्यासाठी कोणी काँग्रेसचे नेते आले का हो? राहुलजी आल्या का? राहुलजी आले का? सोनियाजी आल्या का? प्रियंका गांधी आल्या का? एकही नेता त्यांच्याकडे आला नाही. हा कसला मान आहे? ना फॉर्म भरण्यासाठी आला, ना प्रचारासाठी आला. आणि जे पोस्टर्स किंवा बॅनर्स किंवा पॉम्पलेट जे काँग्रेसच्या उमेदवारांनी छापलेले आहेत त्यांच्यावर राहुल गांधी आणि सोनिया गांधींचा फोटोच नाही आहे. याचा अर्थ असा आहे की राहुल गांधीचा फोटो आणि सोनिया गांधीचा फोटो लावून जर मतं मागितली तर मतं मिळणार नाहीत अशी भीती त्यांना मनामध्ये आहे. आणि म्हणून अशा लोकांनी अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे हास्यास्पद आहे.
धन्यवाद. तर आपण बघितलं की या ठिकाणी कुणाचीही भीती नाही. महायुतीचे जे उमेदवार आहेत ते गेल्या वेळीपेक्षा जास्त मतांनी निवडून येतील आणि मोदींची सभा या सभेला साधारण दोन ते अडीच लाख नागरिक उपस्थित राहतील अशा पद्धतीचा दावा धनंजय महाडिक यांनी केला. कॅमेरामन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP Majha, Kolhapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.